नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता एका शेळी पालकाने नवीन शेळी खरेदी केलेली आहे, तिची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा की.
महेश महादेव कादे.
बर, कादे साहेब, आपल्याकडे पहिले शेळ्या आहेत का?
नाही.
ह्याच्या अगोदर कधी होत्या का?
होते.
बर बर बर. शेळ्या मोडल्या आणि परत सुरुवात केली म्हणा.
पुन्हा केले, एकच घेतली एवढी.
बर बर. आता ही शेळी जी खरेदी केली आहे, ही बाजारातली खरेदी केली का घरगुती केली?
हम्म. घरगुती केली.
घरगुती.
घरगुती.
बरं बरं बरं. कुठली?
बहिरवाडी.
बहिरेवाडी.
बहिरवाडी.
अं, ज्यांच्याकडनं खरेदी केली त्यांच्याकडे जास्त शेळ्या आहेत त्या का?
जास्त आहे ते.
जास्त आहे त्या.
जास्त आहे.
बरोबर. तरी हे आपल्याला वयाच्या ह्यानं किती ह्याचे असेल हो? व्यताची म्हणा.
ते तिसऱ्या का चौथ्या येताचे आहे मग. तिसऱ्या येताचे. हा, हे चौथा आहे.
तिसऱ्या हाताचे आहे म्हणलं काय? बरं बरं.
हम्म.
अं, आणि पिली किती ती काय सांगितलं त्यानं?
काय म्हणला, जर खाण्यावर असलं तर दोन देईल म्हणला पिली तुमची, दोन बी देऊन तीन बी देईल म्हणला.
खाण्यावर. बरं बरं. तसं बी असतंय का?
हा, असते म्हणला होती, मग काय आपल्याला माहित.
असतंय. असं आहे काय?
अं, सध्या म्हणला दोन तर देईल म्हणला, जर तुमच्यात खायला मिळलं तरी बी तीन देईल म्हणला.
बरं बरं. त्यांच्यात कशी सांभाळत होती हो?
त्यांच्यात शेरड आहे ती मोकळी भरपूर.
मुक म्हणजे दर हा फिरस्तीच ना?
अशी सर्व आपली फेरस्ती रुस फेरस्ती फेरस्ती आपल्यापासून आणल्यापासून बांधून आपण
अर्धबंदिस्त. बर, तिथनं तुम्ही आणल्यापासून इथं बांधूनच आहे.
बांधून बांधून जागेला सगळं चारा.
बांधून आपला हे चारा टाकायचा.
हा,
हम्म. आ, ओरडती का हो?
ओरडती.
ओरडती.
शेरड असल्यामुळं अं, म्हणजे शेरड आली ओरडती, शेरड नसल्या ओरडत नाही. ती शेरडातले ना खंडीतले.
हा, स बरोबर आहे, तिला ती सवय नाही.
हम्म. सवय लागल्यामुळं.
हम्म. बरं, जरी बी ओरडत असली तर खाती तर ना भरपूर?
अं, खाती तिच्या हिशोबानं खाते बा, मका खाती, गहू खाती.
हम्म. बरं, खुराक बी आहे म्हणा की.
खोराक आहे की. आल्यापासून हिला खोराक आहे, रेशनचं गहू मका आहे.
बर, त्यानं किती दिवस
अहो, इथं आल्यापासून सुधारले जरा, तीस गिद्र आल्या म्हणा शेळीला. खराब होती, खराब होती, खराब.
अगोदर असे खराब होती काय? बर बर बर.
हिला रोज मका गहू आहे बघा.
बरं.
हम्म.
अं, त्यानं म्हणजे ही काय किती दिवस राहिलेत म्हणून सांगितलं होतं?
अं, माग असं अडीच महिन्याची गाभा म्हणून सांगितली.
अडीच महिन्याची.
अडीच महिने.
आपण आणून किती दिवस झाले?
आपण तेरा तारखेला आणले बघा, आज सव्वीस तारीख.
हा, तेरा दिवस झालं.
हा, तेरा दिवस. हा हा, तेरा दिवस, तेरा तारखेला आणले बरोबर.
आज सव्वीस तारीख आहे. बरं बरं. म्हणजे थोडक्यात ही आता तुम्हाला सवय लावायची म्हणून एवढी मागास गाभण घेतली का काय म्हणजे नेमकं?
नाही, आपण दुधासाठी घेतली होती, पण ती सध्या दुधाची मिळली नसल्यामुळे ती गाभच मिळली आपल्याला.
बर बर बर.
हम्म.
मग आता ही दूध बी देत नसेल.
आता नाही गाभ आहे.
हम्म, तेच की मग अडीच महिन्याची गाभ असल्यामुळं म्हणजे आता तुम्हाला या अडीच महिने अशी सांभाळायची.
हम्म, गा अडीच महिने महिने गाभ आहे. अशी सांभाळायची आता.
ठीक आहे. काय असं म्हणजे सवय बी लागते की बांधून तोपर्यंत अडीच महिन्यात.
हम्म. ते- हम्म.
हा
हो, रोज आपलं चारा जाग्याला बांधून टाकणे.
हा, तीच की मग अशी बी सवय लागते की.
हम्म, लागते.
हम्म. एकदा अशी सवय लागल्यावर परत तिला सोपं झालं की.
हम्म.
आ, केवढे किती सांगितलं त्यांनी?
नऊ दहा सांगितलं होतं, मी म्हणलं काय कमी नाही का म्हणल्यावर त्यांनी दहाला दिली.
दहाच सांगितलं म्हणता ना?
हा, दहा सांगितलं.
हा, आणि कितीला दिली?
नऊला दिली.
हा, नऊ हजार रुपये देऊन आपण शेळी आणली.
आणि शेळी आणली.
ही अडीच महिन्याची गाभण.
गाभण होती, खराब होती लईच.
बरं बरं.
ती जरा पुन्हा मका खोराक फुल्यामुळं.
पण कादे साहेब, असं वाटतं की मला अजून दोन तीन हजार जर घातलं असतं तर अं, पिली महाग असणारी आली नसती का हो?
हम्म. आली असती.
मग का तशी आणली हो?
आपले तिथं त्यांच्यापाशी शर्ट खराब होती, पण बाकीची जी पिली होती त्यांच्यापाशी लईच खराब होती, ते आपल्याला आवडलीच नाही.
तसं नाही हो, काय पैसे बिशे त्यांच्याकडे अडकलं म्हणून का काय?
नाही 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 नाही, आपले आपण सदा आणले पैसे.
मग माझं म्हणणं कसं, दोन तीन हजार रुपये आगाव गेला असतं, मागं पिली असणार तर दोन
आता सहसा मी बाजारात काही गेलोच नाही.
असं आहे काय?
त्यांनी शिर्डी विकायला काढली होती, आम्हाला कळलं, मी गेलो.
बर.
तिथं बाकीची खराबच होती शिर्डी, पिली मला पसंतच पडली नाही बघा.
हां हां.
त्यात हीच एवढी पसंत पडली, हीच आणली, घेतली तेवढी, जाऊ दे म्हणलं.
नऊ हजार रुपये.
नऊ हजार रुपये घेतली.
चांगले, काय सवय तर लागेल बांधूनची, कारण तुम्हाला फिरवायला रोज जमणार नाही.
हम्म. बा हो, जमणार नाही, आपलं खायला रोज असतं तिला काय.
हम्म. ठीक आहे, छान आहे, माहिती दिली, धन्यवाद.
हम्म.